राधिकाने घरातली सगळी कामं आवरली आणि लवकर जाऊन झोपली, कारण तिची तब्येत बरी नव्हती. तेवढ्यात तिची सासू शारदाताई तिला आवाज देत तिच्या खोलीत आल्या आणि तिला उठवत म्हणाल्या, सुनबाई, तू एवढ्या लवकर झोपली आहेस? ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. बाजूलाच लॅपटॉपवर काम करत असलेला राधिकाचा नवरा राघव म्हणाला, अगं आई, तुला दिसत नाही का राधिकाची तब्येत ठीक नाही ते? आत्ताच तर येऊन झोपले आहे, शांत झोपू दे ना तिला. तो बोलत असतानाच राधिका झोपेतून जागी झाली होती. तिने समोर असं सासूला बघितलं आणि ती उठून बसली. तर राघव तिला म्हणाला, अगं राधिका, तू का उठली आहेस? तू आराम कर. आपल्या मुलाचं बोलणं ऐकून शारदाताई राघवला रागात ओरडत म्हणाल्या, अरे राघव, तुझी बायको जराशी तर आजारी पडली आहे, मग एवढं टेन्शन का घेत आहेस? सुनबाई, तू पण एवढे नखरे का करत आहेस? जणू तू खरोखरच जास्त आजारी पडली आहेस. आम्ही कधीच आजारी पडलो नव्हतो का? आम्ही कधी एवढे नखरे केले नव्हते. ते सगळं जाऊ दे, मला तुला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. राधिका हळू आवाजात म्हणाली, हो आई, सांगा ना तुम्हाला काय बोलायचं आहे ते. तिची सासू म्हणाली, अगं ऐक ना, तुझ्या नंदेचा साक्षीचा फोन आला होता. ती उद्या तिच्या नवऱ्यासोबत तुला बघायला येत आहे. मग तू उद्या लवकर उठून त्यांच्यासाठी नाश्त्याला काहीतरी चांगलं बनवून तयार ठेव. राधिका हैराण होऊन म्हणाली, आई, तुम्हाला तर माहीतच आहे मला खूप अशक्तपणा आलेला आहे. मला तर नीट उभं पण राहता येत नाही आणि औषधांच्या गुंगीमुळे मला जाग पण खूप उशिरा येते. तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, हो हो, मला तर ते चांगलंच माहीत आहे. त्यामुळे तर रोज सकाळचा चहा माझा मलाच करून घ्यावा लागतो. आणि तसंही साक्षी म्हणाली होती की ती सकाळी 11 वाजता येणार आहे, त्यामुळे तू काहीतरी चांगलं बनवून तयार ठेव. तोपर्यंत तरी उठशील ना तू? का दुपारच्या 12 वाजेपर्यंत झोपणार आहेस? आईचं आणि बायकोचं सगळं बोलणं बाजूला बसलेला राघव ऐकत होता. आईचं बोलणं ऐकून राघव हैराण झाला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, तू तर बघतच आहेस राधिकाची तब्येत किती खराब आहे. आपणच रोज कसं तरी ॲडजस्ट करत आहे आणि आता ताई आणि दाजी येणार म्हणून काय ती जाऊन किचनमध्ये काम करणार आहे का? राघवचं बोलणं ऐकून त्याची आई म्हणाली, अरे मला पण जास्त वेळ उभं राहता येत नाही. जास्त वेळ उभी राहिली तर माझे पाय दुखायला लागतात. सुनबाई आजारी आहे म्हणून कसं तरी ओढत ताणत घरातलं काम करत आहे. पण राघव, उद्या जावई बापू येणार आहेत, मग त्या लोकांना चांगलं करून घालायला नको का? राधिका म्हणाली, आई आपण असं करू, त्यांच्यासाठी गरमागरम बाहेरूनच काहीतरी मागवून घेऊया.
सुनेचं बोलणं ऐकून सासू रागात म्हणाली, सुनबाई, तू तर आजकाल खूप कामचोर झाली आहेस, त्यामुळे सारखी सारखी आजारी पडत असतेस. अरे काम केलंस तर तुझ्या शरीराला व्यायाम तरी मिळेल, ते ठणठणीत राहील. असा आराम करायची सवय लागली तर तुझ्या शरीरात आळस भरेल आणि तुला कुठलंही काम करू वाटणार नाही, तू आळशी होशील. आणि जावई बापू येणार आहेत, त्यांना काय आपण विकत आणून खायला घालायचं का? ते काय विचार करतील आपल्याबद्दल की ते आपल्या घरी आले आहेत आणि आपण त्यांना बाहेरचं आणून खायला देत घालत आहोत. राधिका हैराण होऊन म्हणाली, का आई, जावई आहेत म्हणून काय झालं, ते बाहेरचं नाही खाऊ शकत का? यावर तिची सासू म्हणाली, अगं जावयाचा एक मान सन्मान असतो. राधिका हळू आवाजात म्हणाली, मग आई, जर जावयाला मान सन्मान मिळत असेल तर सुनेला का नाही मिळत? सून पण बाहेरच्या परक्या घरातून आलेली असते ना. जावई तर सासरे येतात, पाहुण्यांसारखे मानाने राहतात आणि परत त्यांच्या घरी निघून जातात. पण सून तर घराची सगळी जबाबदारी हक्काने पार पाडते. सासू सासऱ्यांचं तिच्या आईवडिलांसारखी सेवा करते. नवऱ्याच्या घराला स्वतःचं घर बनवून घेते आणि कायमचं त्या घराला आपलं करून घेते. मग तिचा मानसन्मान का होत नाही? राधिकाचं बोलणं ऐकून तिची सासू रागाने लाल झाली आणि म्हणाली, तोंडाला येईल ते बोलायला लागले आहेस तू. तुझ्यावर औषधांचा उलटा परिणाम झाला आहे असं वाटतंय. राघव, समजून सांग तिला, नाहीतर मी काही चुकीचं करून बसेन. राघव म्हणाला, आई, आत्ता पण तू चुकीचंच तर करत आहेस. राधिकाची तब्येत ठीक नाही म्हणून तर ते लोक तिला बघायला येत आहेत ना. आणि एक तू आहेस की ते लोक येणार आहेत म्हणून आजारी माणसाला किचनमध्ये जेवण बनवायला सांगत आहेस. अगं आई, राधिका आजारी आहे, तिला सलाईन लावलं होतं, खूप कमजोर झाली आहे ती, आणि तू आहेस की तिला जेवण बनवायला सांगत आहेस. कालच तर तिला दवाखान्यातून घरी सोडलं आहे आणि ती लगेच किचनमध्ये जाऊन जेवण नाही बनवू शकत. राघवने त्याच्या बायकोची बाजू घेतलेली बघून त्याची आई म्हणाली, अरे आठवडाभर दवाखान्यात आरामच तर करत होती, मग घरी आल्यावर तिला घरची जबाबदारी घ्यायला नको का? मागच्या आठवड्याभरात तर मला जास्तच त्रास झाला आहे. राघव आश्चर्याने म्हणाला, आई, तुला कशाची अडचण झाली आहे आणि तुला कसला त्रास झाला ग? दवाखान्यात तर कधीच घरून जेवण करून आणलं नाहीस तू. सगळं जेवण तर मीच बनवत होतो. तसंही सकाळ संध्याकाळ वरण भात बनवत होतो आणि रात्रीची तेवढी भाजी चपाती बनवत होतो. तू मला कुठली मदत करत होतीस का?
त्याची आई रडत म्हणाली, अरे वा, आज बायकोची बाजू घेऊन माझा मुलगा माझ्याशीच भांडत आहे. मलाच विचारत आहे की तू काय केलंस म्हणून. वा रे माझं नशीब, मी तुला लहानाचा मोठा केला, आजारपणात तुझी सेवा केली, तुला शिकून एवढा मोठा केला आणि तू मलाच उलट विचारत आहेस की मी केलं काय आहे म्हणून. आईचं बोलणं ऐकून राघवला पण खूप राग आला. तो रागात त्याच्या आईला म्हणाला, अगं आई, मी मागच्या आठवड्याबद्दल बोलत होतो. जेव्हापासून राधिका दवाखान्यात ॲडमिट होती तेव्हापासूनच बोलत होतो. तेव्हा तुझ्यावर कुठल्या कामाचं ओझं पडलं? घरातली सगळी कामं तर कामवाली करून जात होती, जेवण तर सगळं मीच बनवत होतो. आणि तू बोलत असशील तर उद्या ताई आणि दाजींसाठी पण मीच काहीतरी बनवून देतो. हे ऐकून त्याची आई रागात म्हणाली, हो, जसं की तू जेवणाचा कोर्स केला नाहीस का? वरण भात तर नीट बनवता येत नाही आणि मोठा निघाला आहे जावयांचा पाहुणचार करायला. मला काही माहीत नाही, उद्या सकाळी मला सुनबाई किचनमध्ये हजर पाहिजे. सुनबाई, तू एखादी पेनकिलरची गोळी घे, म्हणजे तुझं अंग दुखणार नाही. आईला एवढं समजावून सांगून पण आई ऐकत नाही हे बघून राघव पुन्हा रागात म्हणाला, आई, तुला तुझ्या मुलीची आणि जावयाची एवढीच पडली आहे ना, तर मग तूच एक काम कर, तूच एखादी पेनकिलर घे आणि किचनमध्ये जाऊन जेवण तयार कर, म्हणजे तुझे पाय आणि गुडघे अजिबात दुखणार नाहीत. त्याची आई रागात म्हणाली, अरे देवा, बघितलंस ना, माझा मुलगा या वयात पण मला किचनमध्ये उभं राहून काम करायला लावत आहे. मला तर असं वाटतंय की आत्ताच्या आत्ता तुमच्या दोघांना पण या घरातून हाकलून द्यावं, म्हणजे तुला समजेल. तुम्ही लोक माझ्याच घरात राहून मलाच काम करायला सांगत आहात, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? राघव खूप चिडला आणि आईला म्हणाला, खूप झालं आई, अगं ही कालच दवाखान्यातून घरी आली आहे, तिची तब्येत अजून बरी झाली नाही आणि तुला फक्त तुझंच पडलं आहे. तसंच असेल तर मग ठीक आहे, तुला जर असंच वाटत असेल ना तर मग मी राधिकाला घेऊन बाहेर कुठेतरी राहण्याची व्यवस्था करतो. मग त्याची आई दुसरंच काहीतरी बोलत रडत म्हणाली, हो हो, तू तर मला आता धमकीच देणारच की तू मला म्हातारपणात एकटीला सोडून वेगळं राहायला जाणार म्हणून. हा दिवस बघण्यासाठीच तर मी तुला लहानाचा मोठा केला आहे. तुझं लग्न लावून दिलं होतं म्हणजे तू तुझ्या बायकोला घेऊन मला एकटीला वेगळं ठेवून राहायला जाशील. तुझे बाबा पण मला एकटीला सोडून निघून गेले, आता तू पण जा, असं म्हणत त्या जोरजोरात रडायला लागल्या.
सासूचं रडणं ऐकून राधिका घाबरली आणि म्हणाली, आई तुम्ही रडू नका, तुमची तब्येत खराब होईल. तुमचं असंच म्हणणं आहे ना की मी उद्या जेवण बनवावं? तर मी बनवते, पण प्लीज तुम्ही रडू नका आणि स्वतःला त्रास करून घेऊ नका. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू हसली आणि म्हणाली, चल आत्ता जाऊन वाटाण्याच्या शेंगा सोलून ठेवू. उद्या तू वाटाण्याचा भात आणि पनीरची भाजी आणि चपाती बनव. राधिका उठायला लागली तर ते बघून राघव रागात म्हणाला, थांब राधिका, उद्या सकाळी जेवण कोण बनवणार ते आपण नंतर ठरवू, पण वाटाण्याच्या शेंगा तर मी सोलून ठेवू शकतो ना, तू आराम कर. असं म्हणत तो खोलीतून बाहेर निघून गेला. मग त्याची आई तोंडातल्या तोंडात बडबड करत खोलीतून बाहेर निघून गेली. सासूबाई गेल्यानंतर राधिकाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती विचार करायला लागली की सुनेला आजारपणात पण आराम करायचा हक्क नसतो का? ते लोक मी आजारी आहेत म्हणून मला बघायला येत आहेत, पण यासाठी पण मलाच का कष्ट करायला लागत आहेत? रडत रडत अशक्तपणामुळे कधी तिचा डोळा लागला तिलाच कळलं नाही. राघव जेव्हा परत खोलीत आला तेव्हा बायकोचा रडलेला आणि उतरलेला चेहरा बघून त्याला खूप वाईट वाटलं. तो विचार करायला लागला की मला माझ्या बायकोसाठी काहीतरी करायला पाहिजे, आई तर काही समजून घेणार नाही. दुसऱ्या दिवशी राघवची आई खूप खुश होती, कारण आज त्यांची मुलगी आणि जावई घरी येणार होता. त्या सकाळी सकाळी लवकर उठून आवरून तयार होऊन बसल्या होत्या. राधिका अजूनपर्यंत झोपलेली होती, पण त्यांना टेन्शन नव्हतं, कारण काल रात्री एवढी मोठी धमकी दिल्यानंतर सून किचनमध्ये नक्की येणार हे त्यांना चांगलंच माहीत होतं. थोड्या वेळात त्यांच्या फोनची रिंग वाजली. त्यांनी बघितलं तर त्यांच्या मुलीचा फोन होता. आनंदाने त्यांनी फोन उचलला तर समोरून त्यांची मुलगी पडलेल्या आवाजात म्हणाली, आई मी माहेरी नाही येऊ शकत, तू माझी वाट बघू नकोस. मुलीचं बोलणं ऐकून शारदाताई हैराण होऊन म्हणाल्या, का गं, काय झालं साक्षी? तू तर तुझ्या आजारी बहिणीला बघायला तुझ्या माहेरी येणार होतीस ना? मी तर कधीपासून तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसले आहे आणि मी तर सुनबाईला सांगून पण ठेवलं आहे की जेवणात वाटाण्याचा भात आणि पनीर बनव म्हणून. तू लवकर ये. जावई बापूंना पण भेटून किती दिवस झाले आहेत. तेव्हा साक्षी म्हणाली, नाही आई, मी नाही येणार. मी आले तर वहिनीला जास्त काम करावं लागेल आणि तिला आत्ता आरामाची खूप गरज आहे. ती जरा चांगली बरी झाली म्हणजे मी तिला बघायला माहेर येते, आत्ता नको. कारण जर मी आत्ता तिला बघायला आले तर तू तिला जबरदस्ती काम करायला लावत आहेस. हे ऐकून शारदाताई बावरल्या आणि म्हणाले, हे तू काय बोलत आहेस साक्षी?
तेव्हा साक्षी म्हणाली, आई तू विसरत आहेस की मी पण कोणाची तरी घरची सून आहे. मी आणि तुझा जावई घरी आलो आणि असं आजारपणात वहिनीला काम करताना बघितलं. घरी परत आल्यावर त्यांनी त्यांच्या आईला सांगितलं तर असं होऊ शकतं ना की माझी सासू आणि नणंद पण माझ्याकडून अशीच अपेक्षा करायला लागतील की मी आजारी पडले तरी नणंद माहेरी आली की मला पण त्यांचा असाच पाहुणचार करायला लागेल. त्यांच्यासाठी पण आजारपणात किचनमध्ये उभं राहून जेवण तयार करायला लागेल. जरी मला चक्कर येत असेल, मला ताप आला असेल तरी पण. मग आजारपणात वहिनीला हे सगळं करताना बघून माझ्या सासरच्या लोकांना माझ्याकडून पण अपेक्षा वाढतील. त्यापेक्षा हेच बरं आहे ना की मी माहेरीच न यावं. असं म्हणत तिचा आवाज बारीक झाला. हे ऐकून शारदाताई एकदम गप्प झाल्या. साक्षीने फोन कट केला. आता त्यांना काहीच चांगलं वाटत नव्हतं. त्या उदास होऊन घरातून इकडून तिकडून फेऱ्या मारायला लागल्या आणि त्यांनी जे सुनेसोबत केलं त्याचा विचार करायला लागल्या. विचार करता करता त्यांना हे जाणवलं की सुनबाई पण कुणाची तरी मुलगी आहे. जर तिच्या आईवडिलांना हे सगळं समजलं की त्यांची मुलगी आजारी असताना पण मी त्यांच्या मुलीला पाहुण्यांसाठी जेवण तयार करायला मजबूर करत होते, हे ऐकून त्यांना किती त्रास होईल. जर मुलीला आजारपणात हे सगळं करायला लावलं तर ते बघून मला पण खूप त्रास झाला असता. त्यांनी लगेच त्यांच्या मुलीला साक्षीला फोन केला आणि म्हणाल्या, साक्षी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला क्षमा कर. मी तुझ्या वहिनीला पूर्णपणे आराम करायला लावेन. तिला कुठल्याही कामाला हात लावू देणार नाही. तू घरी ये साक्षी, तुमच्यासाठी सगळं जेवण मी स्वतः तयार करेन. सुनबाईला अजिबात त्रास देणार नाही. साक्षी म्हणाली, आई तू काळजी करू नकोस, मी येत आहे आणि येताना आपल्या सगळ्यांसाठी जेवण तयार करून घेऊन येणार आहे. मी माहेरी पाहुणचार घेण्यासाठी नाही तर वहिनीला बघायला येत आहे. काल रात्री राघवचा फोन आला होता. त्याने सगळं सांगितलं की तू कशी हट्ट धरून बसली होतीस, म्हणून तुला तुझी चूक कळावी म्हणून मी तुला हे सगळं बोलले होते की मी माहेरी येणार नाही. शारदाताईंचे डोळे पाण्याने भरून आले. त्या म्हणाल्या, फक्त तुम्ही लोक घरी या, मला अजून काहीच नको आहे. त्यांनी फोन कट केला आणि विचार करायला लागल्या की आजकालची मुलं किती समजदार आणि हुशार झाली आहेत, नाहीतर मी सुनबाईसोबत किती चुकीचं करायला जाणार होते. ते पटकन सुनेच्या खोलीत गेल्या. आईला खोलीत आलेलं बघून राघव गालात हसत होता. ते बघून त्याची आई म्हणाली, तू तुझ्या ताईला कधी फोन केला मला समजलं पण नाही. पण हे चांगलं झालं की तुम्ही सगळ्यांनी मिळून मला मी करत असलेली चूक समजावून दिलीत.
मग त्या सुनेच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या, सुनबाई तू आराम कर, घरातल्या कामाची काळजी करू नकोस, कारण आजपासून मी स्वतः तुझी मनापासून काळजी घेणार आहे. राधिका हळूच गालात त्या गालात हसली आणि तिने भरल्या डोळ्यांनी नवऱ्याकडे बघितलं आणि म्हणाली, राघव, ज्या घरात नवरा त्याच्या बायकोला होणारा त्रास दूर करण्याचा प्रयत्न करतो त्या घरात बायकोला कधीच कसल्याही प्रकारचा त्रास होऊ शकत नाही, कारण तिचा नवरा तिच्यासोबत उभा असतो. आणि ज्या घरात आईसारखी सासू असेल, ज्यांना सुनेचा त्रास लगेच समजेल, त्या घरात सुनेच्या आणि सासूच्या मध्ये एक प्रेमाचं नातं तयार होईल. राधिकाच्या सासूने प्रेमाने तिला कुशीत घेतलं. आज त्यांना समजलं होतं की ज्या प्रकारे मुलीची काळजी घेतली जाते त्या प्रकारे सुनेची पण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक घरात सासू सुनेमध्ये आईचं आणि मुलीचं प्रेमळ नातं तयार होईल.